नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत 49 ग्रॅम H2SO4 मध्ये H2SO4 म्हणजेच सल्फ्युरिक ॲसिडचे किती रेणू असतात. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला सल्फ्युरिक ॲसिडचे रेणुवस्तुमान काढावे लागेल. रेणुवस्तुमान म्हणजेच घटक मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांची बेरीज. इथे घटक मूलद्रव्ये आहेत हायड्रोजन, सल्फर आणि ऑक्सिजन. हायड्रोजनचा अणुवस्तुमान 1 गुणिला संख्या आहे 2 अधिक सल्फरचं अणुवस्तुमान आहे 32 गुणिला सल्फर एकच आहे अधिक ऑक्सिजनचं अणुवस्तुमान 16 गुणिला 4, 2 अधिक 32 64, या सर्वांची बेरीज येते 98. हे आलं H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ॲसिडचं रेणुवस्तुमान. आता आपल्याला सल्फ्युरिक ॲसिडमध्ये मोलची संख्या म्हणजे स्मॉल एन याची किंमत काढायची. तर याचा फॉर्म्युला आहे mass in gram divided by molecular mass. ग्रॅममधील वस्तुमान भागीला रेणुवस्तुमान. तर ग्रॅममधील वस्तुमान इथे दिलेलं आहे 49 आणि रेणुवस्तुमान आपण आता काढलेलं आहे 98. म्हणजे इथे 49ने 98ला भाग जातो. इथे येते 1/2 किंवा 0.5. हे झाली यांची किंमत म्हणजे मोलची किंमत. आलेली यांची किंमत इथे ठेवूयात 1/2. आता 1 मोल म्हणजे किती, तर 6.022 into 10 to the power 23. तर मग 1/2 म्हणजे किती, तर या संख्येला 1/2 गुणावं लागेल. इथे सरळ या संख्येची अर्धी संख्या होईल म्हणजेच 3.011. तर 1/2 किंवा 0.5 मोल म्हणजे किती आला, 3.011 गुणिला 10 घातांक 23 रेणू किंवा मॉलिक्युल्स. धन्यवाद.